अंजनगाव सुरजी आणि परिसरातील अनेक सराफा व्यापाऱ्यांची नकली सोने गहाण ठेवून लाखोंची फसवणूक करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण पोलिसांनी अचूक सापळा रचून अटक केली आहे प्रिन्स अग्रवाल राहणार अंजनगाव सुरजी यांच्या तक्रारीवरून बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या गुन्ह्याची तपासणी करताना या टोळीने वेगवेगळ्या दुकानातून एकूण सहा लाख नव्वद हजार रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे आरोपींनी केवळ दोन ग्रॅम खरे सोने आणि आठ ग्रॅम इतर धातू मिश्रित दागिने शुद्ध सोन्याचे असल्याचे भासवून अनेक व्यापाऱ्यांना गंडा घातला होता जयस्तंभ चौक दर्यापूर येथून गोविंदा गोपाळराव लोखंडे वय पस्तीस आष्टी व मनोज त्र्यंबकराव दुधाणे वय एक्केचाळीस नागपूर या संशयितांना ताब्यात घेतले अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुरजी परतवाडा अचलपूर दर्यापूर चांदूर रेल्वे आणि चांदूर बाजार येथे अनेक वेळा अशाच प्रकारे फसवणूक केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली या प्रकरणात पोलिसांनी सहा लाख नऊ हजार सहाशे रुपये नगदी विणा क्रमांकाची दुचाकी चार अँड्रॉइड मोबाईल तसेच मोठ्या प्रमाणात नकली दागिने असा माल जप्त केला आहे संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले आणि पथकातील कर्मचाऱ्यांनी कारवाई केली अशाच महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू फॉर वॉचिंग